हाय हॅलो नमस्ते, मी पूजा. मी आणि बरंच काही या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदात जावो, तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या या सुंदरशा ब्लॉगला सुरुवातसुद्धा करते.
आणि हे बघ.
तर आज रविवार आहे आणि आज जायचं आहे कुठेतरी बाहेर, तर ते तुम्हाला पुढे सांगणार आहे कुठे जायचं आहे काय ते.
हा, आणि हे बघ, हे बघ आणि
व्हिडिओ कंटिन्यू करा आणि आरूचा आधी ड्रॉइंग दाखवते मी तुम्हाला. तर हे मी त्याला एक्झाम्पल म्हणून काढून दिलं होतं आणि ते बघून त्याने इथे काढलेलं आहे. तर आरूने ड्रॉइंग
नाही, आता मी इथं इथं असं तर काढून
शर्ट काढायचा राहिला का? तर आदूने आरूने सॉरी ड्रॉइंग कसं काढलंय ते मला नक्की सांगा कमेंट करून,
इथं असं बटन बटन बटन
म्हणजे आरूला जरा अजून प्रोत्साहन मिळेल आणि आरू रोज ड्रॉइंग काढून. हो ना आरू?
आणि हे पॉकेट.
पॉकेट आहे का ते?
हां, हे पहिले लागले.
अरे बापरे, अभ्यासच एवढा केलाय आज आरूने. इकडे बघ, एवढा अभ्यास केलाय की चेहऱ्यावर सुद्धा केलाय. बघू दे इकडे कर एकदा, बघ पटकन.
आम्ही तर
फ्रेंड्स मग हे करतील, सांगतील मग कसं काढलंय आरूने. इकडे बघ एकदा. काय ते <laughs> लागेल आता कुठेतरी परत. तर ठीक आहे, चालेल, चला आता नाश्ता वगैरे झालाय, पोहे केले होते नाश्त्याला.
आणि हे बघ, हे बघा.
आणि प्रदीप आला होता काल, तर काल चीज आणलं होतं त्याने. तर मग आरूला रात्री पण आणि सकाळी पण ब्रेडचा पिझ्झा करून दिलेला आहे. हो ना आरू?
आणि आता सायकल काढून टाकू.
नको दाखवू, आधी सांग पिझ्झा खाल्ला की नाही सांग, आणि मामाला सांग आवडलं का चीज मामाने दिलेलं.
सायकल सायकल असं मा हा आवडलं. आता हे
तर आरूचा खूप जास्त फेवरेट आहे चीज आणि त्याने व्हिडिओ कॉलमध्ये त्याला दाखवलेलं, तर तो म्हटला घेऊन ये मामा मला, तर तो काल घेऊन आलेला. आणि मग सकाळी रात्री आणि सकाळी आरूचा पिझ्झाच झालेला आहे. तर आता पिझ्झा नाही, आता भाजी चपाती करणार, हो ना आरू? तर चला नाश्ता वगैरे झालाय, आता आवरते. आता वाजले दीड, काहीतरी साडेतीन चारला निघणार आहे आम्ही.
मम्मी सायकल
कुठे जायचं आहे काय वगैरे ते सगळं पुढे व्हिडिओमध्ये समजणार आहे, त्यामुळे व्हिडिओ कंटिन्यू करा.
सांगतो आता. हा सांगतो कुठं जायचं माहिती.
चला हां, नका सांगू, आरू लगेच सांगायला लागलेलं आहे कुठे जायचं. हां, आणि आदुडीची आणि आरूची शंभू व्हायची अजून. हां, संडे म्हटलं की आमच्याकडे सगळं लेट लेट असतं, हो ना आरू? हो ना आरू? आदुडीचा इथे आदुडीचा अभ्यास आहे आणि इथे आरूचा आहे. आणि आदूला माझ्या सकाळी बॅट लागली, बघू दे बापडे कुठे लागली, दाखव. इथे लागली, हां लाल झालंय तिथे जरा.
आणि पॅन्ट तुटली.
हां ना, चला हम्म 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 हम्म.
मी तुझ्या
कसं काय लागलं, खेळत होते तिघं पण आणि त्याला लागलं चुकून. तर ठीक आहे, चला व्हिडिओ कंटिन्यू करा, भेटूया थोड्या वेळात.
मम्मी
तर फायनली मी झाली आहे रेडी आणि कशी दिसते ते मला नक्की कमेंट करून सांगा. ह्यांचं पण आवरलंय, आतमध्ये काहीतरी करतात ते. अद्वैत खेळतोय, अद्वैतला दाखवतो. आता इकडे हे बघ, हे बघ, हाय करा, हाय हाय करा सगळ्यांना, हाय करा, हाय कर, हाय. आणि आदोडीचा हे थोडंसं झालंय मोठं, त्यामुळे ते येतंय सारखं पुढं, हो ना, हो ना आदू? हम्म मग आम्ही खातोय कपडे सारखी सारखी. बाय कर, भर चाललो सांग, बाय कर, बाय. मला पी दे, पी दे मम्माला. इथं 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 इथं, अशी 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 अशी. बस बस, खाल्लं खाल्लं मला, बस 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 बस. तर चला आवरले. आरू गेलाय भाऊजींसोबत गाडीवरती पुढे आणि आता आम्ही तिघे मागणं जाणार आहोत. तर बाबांचं झालंय, आता आम्ही निघतोय, चला.
एम आर एफ किती आहे?
तर आता आम्ही पोहोचलेलो आहोत आणि वाट बघतोय भाऊजींची. भाऊजी आणि आई आरू अजून पाठीमागे राहिले ते. हो ना आदू? आणि आदूनी चांगली झोप काढली, घरातनं निघाल्यापासून झोपला होता. नाही झाली झोप अजून पण, त्याची झोप नाही झाली. आणि हा आता कुठे आलोय ते सांगतो. यांच्या बहिणीच्या नाही सॉरी हा यांच्या मावशीच्या मुलीच्या मुलाचा टिळा आहे. हां म्हणजे आमच्या भाच्याचा टिळा आहे. तर आता टिळ्यासाठी आलेलो आहोत आम्ही. तर चला थोड्या वेळाने परत मग अरुण ते आले की मग भेटूया.
अरे पुढं जायचं हा.
आरू काकांसंग आला ना?
फुल युटर्न मारून आलो, म्हणजे सिंहगडला रोड रोडला नाही का युटर्न मारून मग इकडे परत आलो. अगं तिथंच आहे तो सिग्नलवरून आहे ना, हार्डली तुमचं ते काय बोलतात ते तुमची कमान आहे ना, हनुमान मंदिर.
कुठे चालला तू? तसं नको करू लागेल तुला. चल आपण जाऊया, आई संग जाऊ चल.
नाही नाही, हनुमान मंदिर ग तुमचं हडपसरमधलं, तेवढंच अंतर आहे फक्त ह्या साईडला.
पप्पांसंग थांबतो का? दरे बाबांच्या गाडीत टाक.
बघ आता बघ पिवळी, बघ तुला सांगतो, पिवळी आणि व्हाईट वाले ना ट्रॅव्हलची बस येते बघ.
व्हिडिओ.
मला नंबर सेंड करून ठेव ना तुझा, म्हणजे मग सेव्ह करून ठेवते माझा.
बृहस्पती दधातु. आचम्य हातावर पाणी घ्यायचं, तीन वेळा पाणी प्यायचं. ओम केशवाय नमः, ओम नारायणाय नमः, ओम माधवाय नमः, ओम गोविंदाय नमः. चौथ्या तांबडामध्ये सोडून गोविंदान हात पुसून घेता. गोविंदन वामन श्रीराम ऋषिकेश नमः, पद्मनाभाय नमः, दामोदर नमः, सर्व वासुदेव प्रभू.
तुमचं काम नंतर आहे, नंतर तुम्ही यायचं, मी सांगतो. आता जावा, झालं. टोपी आणि उभं राहायचंय.
यूट्यूबला
युट्यूबला करते का?
हा रुपया कपाळी चिकटवायचा.
हळदी कुंकावरती लाव. हा.
चिकटवा, खड्डा पडला तरी चालेल.
शंतनू फोटो घे रे. हा.
आता कशी हसली. फोटो घ्या, असा हात लावून फोटो घ्या. हात लावा मामा, तिकडनं फोटो घ्या.
शंतनू इकडनं असा फोटो घे.
मामाचा पण फोटो येऊ दे रे, नाही मामाचा हात येतील नुसता.
काढला का?
हा बस, रुपये काढून घ्या, ओटीत टाका. ते तांदूळ चिकटवायचे जिथं रुपया लावला तिथं उरलेले तांदूळ ओटीत टाकून द्यायचे. दोन्ही हाताचे ओंद ते तांदूळ घ्या त्या ताटातले, दोन्ही हाताचे, दोन्ही हातामध्ये तांदूळ घ्या, हळकून ते खारीक घ्या.
अजिबात नाही. ते एकडं तिकडनं काढा, एकडनं इकडनं काढा.
शाळानंतर शाळेच्या
सगळ्या अँगलने काढ, सगळ्या अँगलने काढ.
तर तिथे फोटो काढायला म्हटलं आता कोणाकडे देऊ म्हणजे मोबाईल, तर मग मी यांना म्हटलं धरा व्हिडिओ घ्या म्हणून, आणि यांच्या लक्षात नाही आलं, यांनी सगळे फोटोज क्लिक केले. मग म्हटलं चला ते शेअर करूया. ही स पुढे जी आहे ती नवरदेवाची बहीण होती आणि इथे मी आहे, ही नवरी आहे. परत आणि म्हणजे मोजक्या लोकांमध्ये होता कार्यक्रम, घरच्या घरी केलेला, पण खूप छान कार्यक्रम झाला. आणि मला माझ्या साखरपुड्याचे दिवस आठवत होते, म्हणजे नाही का आम आमचा गावी झाला होता. आणि खरंच म्हणजे प्रत्येक मुलीला ते जुने दिवस आठवत असतील असं मला वाटतं, कोणाच्याही साखरपुड्याला वगैरे गेल्यावरती किंवा लग्नाला गेल्यावरती. तर हा नवरदेव आहे, यांच्या बहिणीच्या म्हणजे मावस बहिणीचा मुलगा हा, म्हणजे आमचा नात्याने भाचा लागतो. तर व्हिडिओ कंटिन्यू करा आणि कसा वाटतो हे मला कमेंट करून नक्की सांगा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा.
हम्म? नाही ना, सगळंच बंद झालं. तर कोविड आणि वाटतं. आज सांगते ना, पण चिडवते तू पुस्तकाला. मी छोटी असताना आमचा ग्रुप होता बावीस जणांचा, आम्ही सगळे ट्रिपला जायचो.
नवरदेवाला द्यायचं. फोटो घ्या, घ्या.
तू कोण नाही नेत तुला. मी तिसरीला असण्यापासून जातो. हो ना मम्मी, मी जायची की नाही? तू बघ आता तिसरीला आहे, तुला कोण नेतंय?
मामाचा फोटो
भांडण.
नाही करता मिळेल. मुलीला बोलवा, नवऱ्या मुलीला बोलवा.
जीव आहे नुसता एकमेकांचा की ए बाबा.
बरोबर जा.
थांबा थांबा, इकडनं फोटो आहे, समोरनं फोटो घ्या.
इकडे बघ.
झालं का? इस्माईल
चीज बोला चीज.
फोटो मध्ये आला का पेढा? ना त्या बाजूने एक पेढा द्यायला देते का पेढा अजून एक? आला आला. अख्खा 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 नाही दंड म्हणून अजून दोन द्यायला द्यायला लागतील मला. चला झालं, दोघांनी नमस्कार करा इथे देवाला नमस्कार करा.
मग काय नाही झालं.
व्यवस्थित करा. अरे हँगच झाला, हँग झाला नाही तर हँगवलं ग, हँगवलं. साध्यातच घेते, जाऊ दे. येते का आता साध्यात तरी? अरे
अरे मामा.
झालं मग एक मिनिट.
अरे आरू, ए आरू,
कॉंग्रॅच्युलेशन्स.
आरू काकांच्या गाडीवर येतो ना? आरू कुठे चालला? इकडे आहे गाडी, तिकडे लावली. चला कार्यक्रम झालाय आणि आता निघतोय आम्ही पण. तर आपला ब्लॉग इथेच संपेल. उद्या एक छानसा व्हिडिओ घेऊन पुन्हा हजर राहीन. तोपर्यंत बाय.